श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 177वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जनी मी पणासी. भगवंताचं त्या मूळ पुरुषाचं स्वरूप सांगणारा समर्थांचा मनोबोधातला हा श्लोक. श्रोते हो, गेले काही श्लोक आपण तो थोरला ईश्वर अर्थात हा मूळ पुरुष हा कसा आहे याचं विविध अंगाने विश्लेषण बघत आहोत. त्यातीलच पुढील एक भाग समर्थ या श्लोकात आपल्याला समजावून सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की या मूळ पुरुषाची नाभी म्हणजे या साऱ्या ब्रह्मांडाचा विस्तार. या अर्थाने आपण काल या संपूर्ण ब्रह्मांडाचा एकंदर पसरलेला पसारा अभ्यासला. पण हा मूळ पुरुष जो या सर्व ब्रह्मांडाला व्यापून त्याच्याही पलीकडं अनंत पसरलेला आहे, तो खरा कसा आहे? जो कधी तुटत नाही, जो कधी फुटत नाही, जो कधी चळत नाही, जो कधी आपल्या स्थानापासून ढळत नाही, जो कळून घेण्याचा कितीही प्रयत्न केला तरी कळू शकत नाही, आणि ज्याच्या जीवनामध्ये अहंकार आहे, जिथं जिथं म्हणून अहंता आहे तिथं त्याचा कधीच अनुभूतीचा भाग हा सापडत नाही. समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, आपल्या या मानवी जीवनात मनाचं स्थान हे अतिशय महत्वाचं आहे. मनुष्याचं मन हे सर्व गोष्टींच्या संवेदना जाणणारं आहे. या मनाच्या आधारानेच मनुष्य हा ज्ञान ग्रहण करू शकतो. जे मन संकल्प आणि विकल्पाच्या विळख्यामध्ये सापडलेलं असतं तेच मन बुद्धीला एक प्रकारे खुराक ठरत त्या बुद्धीचा संकल्प शक्ती देखील बनतो.
असे या मनाचं अस्तित्व हे आपल्या जीवनामध्ये जर भौतिक दृष्टीने शोधायला जावं तर ते काही केल्यास सापडत नाही. पण ते नाही असं म्हणणं कोणालाही शक्य नाही, कारण की प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये या मनाचं, त्या मनाची अनुभूती, त्या मनाचं अस्तित्व हे जाणवतच असतं. या मनाच्या आधाराने तो जीव ज्या प्रत्येक दृश्य गोष्टीचं ज्ञान घेत असतो. मग तो एखादा ठिकाणी जातो, एखादं निसर्गरम्य ठिकाण बघतो आणि म्हणतो की किती छान आल्हाददायक वाटतंय. म्हणजे ते मन त्या ठिकाणाची संवेदना घेत तिथं व्यक्त होत असतं. एखाद्या ज्ञानाच्या प्रांतामध्ये देखील मन हे सूक्ष्मत्वाने विचार करत करत त्या ज्ञानाचं ग्रहण करत असतं. पण या मनाची गंमत अशी आहे की हे मन भगवंताच्या त्या रूपाला जाणण्यासाठी मात्र अतिशय कुचकामी ठरतं. या मनाच्या आधारानेच आपल्याला तो प्रवास करायचा आहे, पण ते मन तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. ही आपली खरी परमार्थाची शोकांतिका आहे. का बरं हे मन या परमात्म्याच्या रूपामध्ये जे आता समर्थांनी वर्णन करून दिलं त्या रूपामध्ये पोहोचू शकत नसेल? कारण की मनाला जाणण्यासाठी रिफ्लेक्शन लागतं. रिफ्लेक्शनचा अर्थ असा की असा विचार करा की एखाद्या अंधारामध्ये जर एखादं सावज लपून बसलं असेल तर ते आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला तिथं प्रकाश झोत द्यावा लागतो. त्या प्रकाश झोतामध्ये जर काही त्या सावजाची हालचाल झाली तर मग आपण ओळखू शकतो की अरे इथं काहीतरी ते प्राणी लपून बसलेला दिसतोय. म्हणजे मनाला संवेदना जाणण्यासाठी हालचाल ही गरजेची आहे. हालचालीशिवाय, रिफ्लेक्शन शिवाय हे मन कुठलीच गोष्ट जाणू शकत नाही. पण भगवंताची अवस्था कशी आहे की जो कधी चळतच नाही, जो कधी ढळतच नाही, जिथं कुठल्याही प्रकारचं चळणवळण नाही, असं हे परमात्म्याचं, त्या मूळ पुरुषाचं स्वरूप आहे. आणि जसं एखादं हालचाल जर झालीच नाही तर आपण कितीही शोधायचा प्रयत्न केला तरी, आपण कितीही प्रकाश झोत मारले तरी आपल्याला त्या हालचालीशिवाय जसं ते सावज कळू शकत नाही, त्याप्रमाणे मनाची अवस्था आहे की परब्रह्म हे निश्चळ आहे, निराकार आहे, निर्विकल्प आहे, त्याच्यामध्ये कुठलीही चळण ढळण नाही. त्यामुळं मन शोधतंय पण मनाला कुठलेही तिथं एक प्रकारचे पुरावे, एक प्रकारचे ट्रेसेस सापडत नाहीयेत. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की मनाला दुःख किंवा सुख कळू शकतं. दुःख किंवा सुखामध्ये ते मन तुटतं किंवा ते मन एखाद्या प्रकारे फुटतं. म्हणजे एखाद्याच्या जीवनामध्ये जर सुख असेल तर त्या मनाला आलेला आनंदाचा आवेग या आधाराने ते मन सुखाची अनुभूती घेऊ शकतं. एखाद्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपण गेलो की ते मन देखील त्याच्या दुःखाशी समरस होऊन त्या जीवाला त्याच्या दुःखाची जाणीव करून देऊ शकतं.
पण परब्रह्म जो भगवंत आहे तो ना तुटतो आहे ना फुटतो आहे, कारण की तो तर सर्व साक्षी आहे. तो सगळ्यांना व्यापून उरलाय खरा, पण तो सर्व साक्षी आहे. मला आठवतं काही श्लोकांपूर्वी आपण चित्रपटामध्ये जसा तो चित्रपट त्या पांढऱ्या पडद्यावरती दिसतो, त्या पांढऱ्या पडद्याला साक्षीत्व भाव आहे. त्या चित्रपटाचं संपूर्ण अस्तित्व त्या पांढऱ्या पडद्यावर अवलंबून आहे. पण त्या चित्रपटामध्ये होणारा एखादा दुःखद प्रसंग असो, एखादा सुखद प्रसंग असो, एखादा विनोद असो, या सर्व गोष्टींकडं तो पांढरा पडदा मात्र सम्यक भावनेने बघत असतो. तसे हे परब्रह्म या संपूर्ण विश्वाला भरून, या संपूर्ण विश्वाच्या चैतन्य शक्तीचा आधारभूत असून प्रारब्धावरती चालणारा या सृष्टीचा साक्षी असतो. आणि तो साक्षी असल्यामुळं तो ना तुटतो ना फुटतो, ना तो चळतो ना तो ढळतो. आणि या मनाला प्रत्येक गोष्ट ही जाणून घ्यायची असते, कळून घ्यायची असते. आणि या कळण्यासाठी लागणारी कुठलीच गोष्ट या परब्रह्माच्या ठिकाणी नाही. त्यामुळे समर्थ म्हणतात की कळेना कळेना कदा लोचनासी. या मनाचे जे लोचन आहेत, ज्या जाणीवेच्या आधाराने हे मन ही प्रत्येक गोष्ट समजून घेत असतं, त्या मनाला कुठलाच एक प्रकारे मार्ग या परब्रह्माला जाणण्याचा सापडत नाही. त्यामुळं कळेना कळेना अशी त्याची अवस्था होते. तेच आपण शास्त्रामध्ये म्हणतो की नेती नेती म्हणून शास्त्र देखील मागं फिरतात, वेद देखील जिथं मागं फिरतात, सहस्त्र मुखांचा शेष देखील जिथं मागं पडतो. हीच ती अवस्था आहे की कळत नाहीये तो भगवंत कसा आहे. आणि जिथं म्हणून अहंता आहे, अहंकार आहे, तिथं तिथं तर हा परमेश्वर मुळात खूप दूरच राहतो. आणि हे श्री महाराज आपल्या सुंदर वाचनांमध्ये सांगताना म्हणायचे की ज्याच्या हृदयामध्ये अहंकार खूप, त्याच्या हृदयामध्ये राहणं मला फार अवघड जातं, मला फार त्रास होतो. हे समर्थांच्या बोधाचं मर्म की वसेना दिसेना जनी मी पणासी. जिथं मी पण आहे तिथं या भगवंताला वसणं, त्याची वस्ती होणं हे अवघड आहे. आणि संपूर्ण विश्व तर अहंकारानेच भरलेलं आहे. प्रत्येकाचा कमी जास्त असेल पण प्रत्येकाला अहंकार आहे. आणि या अहंकाराच्या पोटी या सर्व सृष्टीमध्ये कितीही शोधायचा प्रयत्न केला तरी या मनाला त्या भगवंताचं खरं स्वरूप, त्या परब्रह्माचं रूप आकलन होत नाही. हे मन नेमकं आहे तरी कसं हो आपलं? आपण ज्या भगवंताचं अवस्था बघितली, जे भगवंताचं रूप तुटत नाही, फुटत नाही, चळत नाही, ढळत नाही, कळत नाही, आणि ज्याच्याकडं अहंकार आहे तिथं ते वसत नाही, हे परब्रह्माचे संकेत आहेत.
हे जसं समर्थ आपल्याला एका श्लोकामध्ये म्हणतात की द्वितीयेचा चंद्र दाखवण्यासाठी एखाद्या काडीचा आधार घ्यावा आणि नंतर ही काडी काढून घ्यावी, त्याप्रमाणे सद्गुरू आपल्याला हे संकेत देतोय परब्रह्माचे. अर्थात जिथं शब्दच नाही तिथं कसलंच चळत नाही, ढळत नाही, हे शब्दांची निर्मिती होते. समर्थ आपल्याला द्वितीयेचा चंद्र दाखवण्यासाठी ही काडी दाखवतायत, आपल्या मनाला समजून सांगण्यासाठी. कारण की मनाची अवस्था आता कशी आहे, आपण आपल्या मनाचा थोडासा अभ्यास करूयात. स्वतः स्वतःच्या मनाकडे बघा. आपल्या मनाला दुसऱ्याचं दुःख बघून कदाचित दुःख होत असेल, पण दुसऱ्याचं सुख बघून आपलं मन तितकंच सुखी झालं आहे का? आपल्या मनामध्ये आज तेवढाच द्वेष आहे ना? एखाद्याचं चांगलं होत आहे हे बघून देखील आपल्या मनात द्वेष आहे. एखाद्याच्या दुःखामध्ये कदाचित आपले मगरमच्छ सारखे देखील अश्रू असू शकतात. आपलं मन हे बऱ्याचदा ज्या गोष्टींशी आपण एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये नसतंच, ते त्याच्यापासून कुठेतरी लांब गेलेलं असतं. आपलं मन हे नेहमी इतरांच्या दोषांचं चिंतन करतं ना. आपल्या मनाचं जर कोणीही दोन वाक्य वाईट आपल्याविषयी बोललं की आपलं मन लगेच तुटतं की नाही? आपलं मन लगेच फुटतं की नाही? आपण आजकाल वर्तमानपत्रांमध्ये वाचतो ना, काहीतरी क्षुल्लक कारण होतं घरामध्ये आणि मुलं किंवा कोणीतरी आत्महत्या करतं. आत्महत्या करतं म्हणजे या देहाला सोडण्याचा जो अत्यंत विकोपाचा विचार आहे, जिथं मन संपूर्णपणे तुटून गेलेलं असतं, फुटून गेलेलं असतं, ते कुठलीही गोष्ट समजून घेण्याच्या पलीकडे गेलेलं असतं. अशी ही मनाची अवस्था आहे. ते तुटून गेलंय, फुटून गेलंय आणि इकडं तर भगवंत मात्र ना तुटतोय ना फुटतोय. दुसरी गोष्ट आहे मन चळे ना ना ढळे ना. या दोन अवस्था बघितल्या तर आपण बघतो की आपलं मन अनितीकडं आजही चळतं. आजही वाममार्गाने पैसा मिळवताना कोणाला कुठल्याही प्रकारचा विधिनिषेध लागू वाटत नाही. आपण बघतो बऱ्याचदा अक्कलकोट स्वामींचे मोठ्या मोठ्या ऑफिसेसमध्ये फोटो असतात आणि त्यांच्या दररोज चांगली पूजा अर्चा होते आणि त्यांच्याच वाक्याचा आधार घेत भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत त्यांच्या समोरच साक्षीत्वाने वाममार्गाचे प्रकार चाललेले असतात. म्हणजे मनुष्याचं मन हे सतत चळतं, जिथं अनिती आहे कळत असूनही तिथं चळतं. आपलं मन हे ढळतं देखील. आपण एखादा संकल्प करावा, ठरवावं की आता इतका जप झाल्याशिवाय झोपायचं नाही, हे करायचं ते करायचं, पण आपण आपल्या संकल्पांपासून सहजपणे ढळून जातो. म्हणजे या मनाला चळण देखील आहे, ढळण देखील आहे. आणि आपल्या मनाला कळेना कळेना कदा लोचनासी, कारण की मन हे नेहमी दृश्याच्या आधाराने सगळंच अभ्यास करतंय आणि भगवंत हा या दृश्यामध्ये अनुस्यूत जाणीव रूपाने आहे. आपण इतरांची संवेदना घेण्याचा किती प्रयत्न करतो.
आपण जी मनुष्याची योग्यता आहे, जी त्याची आपल्या जीवनात किंमत आहे, तितक्याच पद्धतीने त्या माणसाच्या बद्दल विचार करतो. पण संत हे जाणीव रूपाने व्यापून उरलेले असतात. त्यामुळे संतांच्या जीवनामध्ये आलेली व्यक्ती मग कुठल्याही स्तराची असो, त्याच्या जाणीवेशी, त्याच्या संवेदनाशी ते एकरूप होण्याची शक्ती आपल्या साधनेतून प्राप्त करत असतात. आणि आपण मात्र लोचनाच्या आधाराने, त्याच्या किमतीच्या आधाराने त्या मनुष्याची संवेदनाचा एक प्रकारे चोथा करून टाकत असतो, पाय पुष्ण करून टाकत असतो. श्रोते हो, त्यामुळं आपल्याला हा भगवंत जो प्रत्येक भूतामध्ये भरून उरलेला आहे तो कळत नाही. कितीही शोधायचा प्रयत्न केला तरी कळत नाही, कारण की आपली ही देहबुद्धी आहे. आपण देहबुद्धीच्या आधारानेच जगणारी लोक आहोत. त्यामुळे मनुष्य जो समोरून येतो तो देखील आपण देहबुद्धीच्या आधारानेच ओळखतो. आणि परमेश्वर त्याच्यामध्ये वसणारा हा जाणीव रूप आहे. आणि शेवटची मनाची अवस्था अशी आहे की वसेना दिसेना जनी मीपणासी. आपलं सगळं मन तर अहंकारानेच भरलेलं आहे हे सांगायलाच नको. आपल्याला एखादी तरी कुठली गोष्ट मनाविरुद्ध झाली तर आपल्या मनाला सांभाळण्यासाठी किती वेळ लागतो. इंग्लिशमध्ये आपण सहज म्हणतो I don't mind, पण I don't mind हे इतक्या सहजपणे म्हणताना देखील ते आपल्या माइंडमध्ये किती वेळ असतं, असं आपलं हे मन आहे. कारण की ते अहंकाराने देखील तितकंच भरलेलं आहे. आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट जेव्हा जेव्हा रुंजी घालत असते तेव्हा ती खऱ्या अर्थाने आपल्या अहंकाराचंच प्रगटीकरण करत असते. म्हणजे भगवंताची अवस्था चळत नाही, ढळत नाही, वळत नाही, कळत नाही. जिथं अहंकार आहे तिथं वसत नाही. आणि मानवी मन मात्र याच्या अगदी संपूर्णपणे उलट. आणि भगवंताने <clears throat> भगवद्गीतेमध्ये मन ही त्याची विभूती सांगितलेली आहे. आता या त्रिसूत्राचा आपण अभ्यास करणार आहोत की एका बाजूला तो भगवंत जो निश्चळ आहे, निराकार आहे, निर्विकल्प आहे, त्याच्या उलट आपली सगळ्यांची अवस्था, आणि याच्यामध्ये भगवंत म्हणतोय की मन ही माझी विभूती आहे. श्रोते हो, म्हणजे या भगवंताला जाणण्यासाठी आपल्या मनाची अवस्था आपल्याला बदलणं गरजेचं आहे. म्हणजे जर या परब्रह्माला, या मूळ स्वरूपाला मनाच्या आधारानेच जर जाणायचं असेल, कारण की मन हे इंद्रिया सकळ प्रधान असं तुकाराम महाराज देखील म्हणतात की हे सकळ प्रधान इंद्रिय आहे की जे भगवंतापर्यंत जाऊ शकतं, भगवंतापर्यंत पोहोचू शकतं. आणि परमेश्वराने देखील आपलं मन ही विभूती सांगितलेलं आहे. म्हणजे जर आज त्या परब्रह्मापर्यंत जायचं असेल तर मन हेच कॅरियर आहे, मन हेच साधन आहे.
मग या मनाला त्या भगवंताच्या रूपासारखं करणं म्हणजे त्या परब्रह्माला जाणणं आहे. म्हणजे काय करायचं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं मन तुटता कामा नये, फुटता कामा नये, आपलं मन चळता कामा नये, ढळता कामा नये, आपल्या मनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये अहंकाराचा स्पर्श होता कामा नये. ही सर्व अवस्था जर आपल्या मनाची आपण करू शकलो तर आपलं मन हे उन्मन होऊ शकतं. आणि उन्मन झालं की मन आपल्या देहबुद्धीचं मी पण विसरून जातं. आणि असं देहबुद्धीचं विसरलेलं मीपणाचं मन म्हणजे निश्चळ परब्रह्म, अर्थात त्या भगवंताची विभूती. म्हणजे परब्रह्माला जाणण्याचा एकमेव मार्ग या मनाचा, पण या मनाचं रूप पालटवणं हे आपलं खरं साधन आहे. आणि सद्गुरू आपल्याला काय देतो? नाम देतो. म्हणजे नामाला उलट करण्याचं खऱ्या अर्थाने साधन देतो. मनाला ज्या या सतत दृश्य जगामध्ये फिरण्याची एक प्रकारे सवय लागलेली आहे त्या मनाला तो स्वस्थ बसवतो, काही काळ शांत करतो. म्हणजे चळेना ढळेना या अवस्थेचा अनुभव द्यायला लागतो. अर्थात हे साधन हा अभ्यास आहे. आपण दररोज काही मिनिटं तरी तळमळून त्या भगवंताचं नाम घ्यावं आणि नंतर त्या तळमळून निघालेल्या मनाला काही काळ स्वस्थपणे शांतपणे बघत राहावं. त्याची ती स्वस्थता आपल्याला जाणवून देईल की हे मन देखील चळणं ढळणं, चळण वळण या सर्व गोष्टींपासून लांब राहू शकतं. आपलं मन तुटेना फुटेना या ज्या अवस्थेमध्ये फिरत असतं की जर कोणी आलं आणि आपल्याला बोललं की ते मन लगेच तुटतं, कोणी येऊन आपलं कौतुक केलं की लगेच हे मन गर्वाने भरून येतं. या सगळ्या गोष्टींकडं साक्षीत्वाने बघण्यासाठी श्री महाराज काय म्हणतात की तुम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये रामाच्या आधारावरती जगायला शिका. आपण आपल्या उपासनेमध्ये गोंदवल्याला काय किंवा सज्जनगडाला म्हणतो ना, म्हणून आम्ही रामदास, श्री रामचरणी आमुचा विश्वास, कोसळुनी पडो हे आकाश. हे कोसळुनी पडो हे आकाश म्हणजे नेमकी काय भानगड आहे? तुटेना फुटेना कदा देव राणा, या अवस्थेकडे रामराया आपल्याला घेऊन चाललाय. जीवनामध्ये आपला हा देह प्रारब्धवश आहे, त्यामुळे सुखदुःख हे येतच राहणार. या सुखदुःखांकडं आपलं मन कशा पद्धतीने सामोरं जातं, त्या मनाला सम्यक बुद्धीने सामोरं नेण्याची कला म्हणजे नाम आहे. जेव्हा ते मन कुठल्याही परिस्थितीमध्ये तुटत नाही, फुटत नाही. आणि हे केव्हा होऊ शकतं? जेव्हा ते रामाच्या आधारावरती जगायला शिकतं आणि ते केवळ आणि केवळ त्या मनाला त्याचं स्मरण असेल तर त्याचा आधार जाणवतो. अशा रीतीने या मनाला आपल्याला गुरु त्याच्या नामाच्या आधाराने, साधनेच्या आधाराने परब्रह्माला सन्मुख करत असतं.
या मनाला तो नेहमी दुसऱ्याच्या मनाचा विचार करण्याच्या दृष्टीने सूक्ष्म करण्याची कला शिकवतो. आणि एकदा का आपलं मन सूक्ष्म होऊ लागलं की त्या अंतरंगाच्या जाणीवेशी ते सहजपणे एकाकार होतं, नवे नवे ते तदाकार होतं. महाराजांना लोक म्हणायची की महाराज तुम्हाला दुसऱ्याचं दुःख बघितल्यानंतर इतकं का बरं वाईट वाटतं? महाराज म्हणाले, अरे तर मी माझा राहिलोय कुठं? मी जर या देहाचाच राहिलेलो नाही तर मी तुम्हा सर्वांचा होऊन गेलेलो आहे. त्यामुळं आल्या गेलेल्या प्रत्येकाच्या जीवावर, त्याच्या दुःखावर फुंकर घालणं हे या सद्गुरूचं विश्वमनाचं रूप असतं. श्रोते हो, असं हे विश्वमनाचं रूप झालं की तो जो परब्रह्म, तो जो सावळा या संपूर्ण विश्वामध्ये भरून उरलेला आहे, तो या अंतर्मनाला जाणवू लागतो बघा. पण यासाठी जे सगळ्यात मोठं साधन, जे करता येणं अत्यंत अवघड आहे, खूप साधन करून देखील जे सुटत नाही, असा तो आपला अहंकार, असेना दिसेना जनी मीपणासी, आपला हा मीपणाच या सर्व गोष्टींच्या खऱ्या अर्थाने आड येतो. आपल्या या मनाला सतत देहबुद्धीशी बांधत राहतो, या देहबुद्धीच्या आधाराने संकल्प विकल्प करायला, विचार करायला भाग पाडतो. मग या मनाला या अहंकाराच्या जंजाळातून जर बाहेर काढायचं असेल तर या मनाला शाश्वताच्या स्मरणामध्ये बांधून टाकावं. आपल्या मनाला एक प्रकारे अनुसंधानाचं असं काही इंजेक्शन द्यावं की त्या ग्लानीतून तो बाहेरच येता कामा नये. सद्गुरूच्या चरणांचं, त्याच्या लीलांचं, त्याच्या नामाचं, त्याच्या सुविचारांचं, त्याच्या वचनांचं ध्यानी मनी स्वप्नी गाढ झोपेमध्ये देखील त्या मनाला असं काही त्या सद्गुरूच्या स्मरणामध्ये बांधून टाकावं की ते मन पुन्हा देहबुद्धीच्या किनाऱ्याकडे येताच कामा नये. या देहबुद्धीच्या किनाऱ्याशी मनाचा एकदा संबंध हळूहळू कमी होऊ लागला की आपला अहंकार कमी व्हायला लागतो. आपल्या मनामध्ये तो सद्गुरुराया जितका भरला जाईल तितकी आपल्या स्वतःच्या मीपणाची जाणीव कमी होत जाईल. अशा रीतीने सद्गुरू नामाच्या आधाराने आपल्या मनाला तुटणं, फुटणं, चळण, ढळण, कळणे आणि त्याच्या अहंकाराच्या मुळे न वसणे या सर्व प्रवृत्तींपासून बाहेर काढतो. असं हे नाम इतकं व्यापक आहे. जे मनाची दिशा बदलतं त्या मनाच्या दिशेला बदलणारं हे नाम तुम्ही आम्ही सर्वांनी अंतरंगामध्ये अत्यंत तळमळून घ्यावं. यातच या परब्रह्माला आपल्या मनाने जाणण्याची, त्या परब्रह्मापर्यंत पोहोचण्याची आणि शेवटी त्या परब्रह्मामध्ये मनाला विलीन करण्याची एक प्रकारे अत्यंत मोठी शक्ती सामावलेली आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.